वर होत नाही ह्याच्यात एक साहेब चांगलं होतं.
लय शार्प आहे का?
झाड आहे ना बघा, ते एक्झॅक्टली या पहिल्या पॉइंट मध्ये या बाजूच्या.
अमृतसारखं मॅडम,
या बाजूचं ना.
नाही, मधल्या नाही, इकडच्या पहिल्या.
हा.
या बाजूच्या पहिल्या आमच्या शाळेच्या जवळच.
हा. तुम्हाला माहिती मला काय अडचण नाही आता आले
मी येणार होते, शाळेच्या विंडो मधून दिसतोय,
तुम्ही हा इथून बघितला की तिकडून शाळेत?
हा
वर्गातनं दिसतोय.
शाळेच्या वर्गातून
हा
काय सांगता?
खिडकीतून
हा
हा.
दिसतोय.
आता ते थोडा लांब पडतं ना, त्यामुळे तिकडे पाहण्याचं.
हा, मी येणार होते दोन तीन दिवसापूर्वीच ऍक्च्युली.
हो, लहान आहे मामा इकडे.
सात दिवस झाले तो पोहतोय पोहतोय पाण्यात.
पोहतोय.
मी पहिले ते आठ दहावी सगळ्या सात शिकवते.
मग आता आहे का?
आहे ना,
आहे की.
मग आता
मी सात दिवस झाले
तरी चला ना, वेळ
चला चला चला
रोज बघते.
वाया नाही घालवायचा.
चला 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 मॅडम.
ए ग बाळा.
हा.
आहे आहे, ठीक आहे, तिकडे पोहतोय. ते बघा तिकडे त्या कोपऱ्यामध्ये.
अरे ते बघ, तिकडे पण फिरतोय ते काय.
नागच आहे ते हो.
नाग नाही,
मग कोणच आहे का?
पुरसा आहे, पुरसा. बोनस.
हा, हीच ऑफिस मध्ये फिरत होती ती.
विषारी त्याला. हा पडलाय पण त्याला वरती येता नाही आलं.
काय माहितीये का साहेब, काय आलं असणार आहे? आपलं ते हे पेपर लावलाय ना, हा या पेपरमुळे त्याला वरती जाता येत नाही.
ती काय बोलणं झालं की परत घसर.
हा, सटकतं ना खाली.
मॅडम, तुम्हाला भेटायला आलेलं तोच आहे.
ते काय, ते बघा,
मॅडम, तुम्हाला कुठून दिसत होता तो?
अय्या,
त्या खिडकीतनं.
ते बघ ते हं.
हॅलो,
कुठल्या मॅडम, त्या वरच्या?
हा, ह्या खिडकीतनं
तिथून कसं दिसतो मला एवढं इतकं लांबून?
ही समोरची? तुम्हाला कसं काय एवढं पण असं समजलं साप आहे ते?
ऐका ना, तुम्ही व्हॉट्सअपला
दिसतंय तिकड.
नाही, गोळा मेळा
मला तिकडचा व्ह्यू
दिसते.
होतोय आत.
माहितीये, जवळ आहे तिकडनं, जवळ दिसतंय एकदम.
तिकडचा व्ह्यू चांगला.
हा हा बरोबर बरोबर.
चल ये ये. येऊ पाण्यात दिसतोय म्हणून दिसत नव्हता, आता केवढा मोठा आहे बघा ते.
लयच अडचण आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज पुन्हा एकदा आपण शेततळ्याच्या रेस्क्यूसाठी आलो आहोत. शेततळे नाही म्हणता येणार, कारण हे जे आहे हे हडपसरमधील एक शासकीय मत्स्यपालन केंद्र आहे. दादा आपल्या सोबत आहे, ते इथेच का या ठिकाणी ते सध्या कार्यरत आहे. आणि हे मत्स्यपालन असल्यामुळे हे असे काही तळे बनवलेले आहेत. आणि कडेने जर तुम्ही बघितलं तर ह्याला ब्लॅक कलरचा एक कागद लावलेला असतो. ज्यांच्याकडे जे शेतकरी बांधव आहे किंवा ज्यांना हे तळ्याबद्दल माहिती आहे त्यांना हेही माहिती असेल की हा जो कागद आहे हा एवढा घसरता असतो की पुन्हा आतमध्ये गेलं की वरती येता येत नाही. तसंच या ठिकाणी एक घोणस जातीचं तिथे बघू शकता. गेल्या आठ पंधरा दिवस झाला हा साप पडू नये. पलीकडे जी बिल्डिंग दिसती त्या ठिकाणी एक स्कूल आहे आणि त्या स्कूलचे जे टीचर आहेत त्यांचं नाव मी तुम्हाला पुढे सांगेल. त्यांना क्लासमधून इथे साप दिसला. अ, बऱ्याचदा काय होतं, अशा पाण्यामध्ये विरुळे साप पडतात, पण ते विरुळे जे आहे ते पाण्यामध्ये जगू शकतात. पण ह्या वेळेस मात्र इथे त्यांनी आपले व्हिडिओ बघतात, त्यावरून त्यांनी ओळखलं की इथे विषारी जातीचा घोणस साप आहे, ज्याला काही पुन्हा वरती येता येत नाही आणि हा साप पाण्यामध्ये त्याचं आयुष्य काढू नाही शकत. पाण्यातला साप नाहीये हा. तर त्याची खूप धडपड चालू आहे वरती यायची. त्याचा जीव व्यवस्थितपणे आपण वाचवावा यासाठी आज आलोय. आता बघूयात कशा पद्धतीने आपल्याला त्याला रेस्क्यू करता येते. बाकी स्टाफ तिकडे थांबलाय. अं, चला तर आपण हे रेस्क्यू ऑपरेशन आजचं सुरू करूयात.
हळूहळू सोडायचं, हळूहळू सोडायचं. हो हो, काय अडचण नाही.
दादा, जाम धरा, जाम धरा.
नाही, धरलं, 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 काय अडचण नाही.
तुम्ही काळजी करू नका हो मॅडम. आता तिघ जण आहे त्यांचं करा.
थोडस अर्धा इंच सोडा, सोडा अर्धा इंच सोडा दादा, थोडं एक फूट. लय शार्प आहे,
वर होत नाही ह्याच्यात एक साहेब चांगले होते.
लय शार्प आहे का? नाही, माझे पाय ओले त्यामुळे जास्त घसरत.
नाही, असू दे, काय अडचण नाही.
नाही नाही, तुम्ही काळजीच करू नका. आता आम्ही तिघ जण होतो माझा
इथपर्यंत नाही घसरत, पाण्यात घसरतो. आता घसरू लागले हळूहळू हळूहळू.
झालं, संपलं पाणी तेवढं. जाळ नाही काय नाही.
ही कसं आहे माहिती आहे का?
दादा दोरी सोडा, दादा दोरी द्या पूर्ण सोडून.
आलं आलं काय फायनल पकडलं का पाणी आलो आलो दोन तो आलाय बघ त्याला काय काय नाही व आता ते कमी तिकडूनच जवळ पडेल, एवढं लांबून जायचं काय.
दोरीला बांधताय का दोरीला? सावकाश या, सावकाश सावकाश या, काय काय नाही. काय किती अवघड आहे बघा ते, वजन केवढं आहे.
काय रे मित्र.
बिनविषारी सापाला काय नाही, बिनविषारी साप आपण कशाही पद्धतीने पकडू शकतो, पण विषारी सापाला लय काळजी घ्यावी लागते.
हा पासष्ट.
हम्म. काय तुंगुस आहे ती.
काय एक्झॅक्टली?
हा
आज
आज नाही हो ना.
मॅडम आहेत या, सर टीचर आहेत तिथे आपल्या समोरच्या स्कूलवरती. नाही, या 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 मॅडम या.
सर सर या या मॅडम, त्यांनी सांगितलं आपल्याला. आणि सर
त्या तिथे वरती त्यांनी बाल्कनीमधनं बघितलं की आपल्या तलावामध्ये मागील दहा दिवसापासून साप फिरत वगैरे होता.
ह्या नीता गजरे का?
सांगत होते की त्या खूप फ्रेंड आहेत.
आमचे सर सांगतात.
ऍक्च्युली आम्ही तुमचे खूप
अरे वा वा वा.
शनिवार रविवार
अहो त्यांनी आम्हाला खूप मदत, पण हे आणि ते बाबा आणि तो दादा आहे.
काही बोलता.
मॅडम.
त्यांना नारळ
इथे आवारामध्ये आवारासारखे फिरत असतात.
मॅडम बघा, सुपेकरांची मॅडम त्यांनी तारीफ केली आहे.
माहितीये का मॅडम, हे खूप आमचे तत्पर आहेत कामामध्ये.
नाही, त्यांनी मला खरंच मदत केली.
नाही, खरंच तत्पर आहेत.
ह्या तिघा तिघा मिळून मला खाली सोडलं, वर घेतलं.
त्याला तिथे स्टिकनी जाम केले, बाईट नको करायला म्हणून. आता ओके.
काय तुम्ही दमलाय तू? गुंड मॅडम आवाज गेला या. वळाला आवाज ओळखीचा आहे का संग्राम?
आवाज ऐकला का?
मॅडम हो का? मॅडम विचारतात आवाज ऐकला का? येते आता अवघड आहे मॅडम. मॅडम गेला या आता घरला या.
समाधान मगाशी गेलेला हाच आहे का?
नाही नाही, मग आता वेगळा होता.
ये दामणे दामणे दामणे
तिकडे आहे. हा म्हण, हा.
लाले अरे
इकडे चल.
कुठे आल्या?
ठीक आहे.
काय रे?
<laughs>
तू आम्हाला सगळ्यांना घाबरवलं होतं. त्याला चावलं असतं, बाकी काय नाही.